नमस्कार, मी मंजुश्री. मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला पण पोळी खायचा कंटाळा येतो, रोज रोज पोळी भाजी तेच तेच काय खायचे, मग हा पराठा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी डब्याला सुद्धा आणि घरी खायला सुद्धा. खमंग आणि खरपूस भाजला तर चवीला खूप मस्त लागतो. प्रवासासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे आणि अगदी झटपट तयार होतो. आपल्या रोजच्याच रुटीनमध्ये जे आपण कणिक चुरतो त्यामध्येच हा पराठा रेडी होणार आहे. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसा तुमचा रिस्पॉन्स खूप छान येत आहे, तर त्याबद्दल सगळ्यात पहिले धन्यवाद. तर पाहू शकता आपला पराठा जे अगदी परफेक्ट रेडी झाले, त्याला लेअर पण किती छान आलेले आहेत. लच्छा पराठा येतात तशाच लेयर्स याला छान येतात, अगदी झटपट तयार होतो. तर चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले जे आहे ते आपण नॉर्मल कणिक पोळीसाठी घेतो तसंच कणिक आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे, थोडंसं साधारण घट्टसर. त्यामुळे जे आहे ते त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मीठ टाकायचं, त्यामुळे खरपूस भाजला जातो आणि चवीला खूप मस्त लागतो. तर सगळ्यात पहिले मी छोटीशी पोळी लाटून घेणार आहे. तर आपल्याला हवी त्या आकारामध्ये आपण इथे पोळी लाटून घेऊया, अगदी पराठ्याच्या आकारामध्ये. त्याचबरोबर सगळ्यात पहिले जर तुम्ही आपला व्हिडिओ फर्स्ट टाइम पाहत असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण आपण जे आहे ते प्रत्येक रेसिपी अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट तयार होणाऱ्या अशाच सांगतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या पद्धतशीर बनवता येतील अगदीच पहिल्याच प्रयत्नामध्ये. तर आपली इथे पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर मी अगदी चमचभर तेल टाकलेलं आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे थोडंसं चटणी, थोडंसं जे आहे ते मीठ टाकून घेतलं चवीनुसार. त्यानंतर पिझ्झा सिझलिंग टाकून घेतलं, थोडीशी कसुरी मेथी आणि मॅगी मसाला टाकलेला आहे. आता इथे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही नॉर्मल आपला चाट मसाला टाकला तरी सुद्धा चवीला खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स केलं आणि व्यवस्थित पोळीवर छान पसरून घेतलं आणि त्यानंतर पोळीचं असं फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल, जो मसाला आहे तो अगदी छान सगळ्या याला लागेल आणि त्याला लेयर्स खूप छान येतात अशा पद्धतीने करून बघितल्यानंतर. अजून एका वेगळ्या पद्धतीने सुद्धा आपण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले आता फोल्ड करून घेतली, त्यानंतर आता पोळीसारखं आपल्याला परत हे लाटून घ्यायचं. त्यामुळे छान याला लेअर पण छान सुटणार आहे आणि खरपूस भाजला जाणार आहे. तर इथे पाहू शकता आता जे पराठा आहे तो आपण व्यवस्थित लाटून घेतलेला आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता आपण हा व्यवस्थित खमंग भाजून घेऊया. आता इथे थोडंसं तेल किंवा तूप काही तुम्ही वापरू शकता, तुम्हाला जसं हवं असेल. मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे अगदी खरपूस आणि खमंग भाजला जातो. तर आपला एक पराठा रेडी झालेला आहे. त्यानंतर दुसरा पराठा सुद्धा आपण करून घेत आहे. त्यामध्ये सुद्धा बघा थोडीशी पद्धत वेगळी सांगते तुम्हाला. आता इथे जे आहे ते स्टफिंगला तुम्हाला भाज्या सुद्धा टाकू शकता तुम्ही, पालक बारीक चिरून टाकली तरी सुद्धा छान लागते. त्यानंतर मेथी किंवा थोडंसं पनीर आपण टाकलं तरी सुद्धा लागते. आता इथे मी सगळे मसाले अगोदरच मिक्स केले. त्यानंतर नॉर्मली आपण जसं अगोदर पसरवलं ते सुद्धा यावर टाकलं मी आणि थोडेसे यामध्ये तीळ आणि ओवा मिक्स केला आहे, त्यामुळं अजून खमंग जे आहे तो आपला पराठा लागणार आहे. आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित गोल फोल्ड केल्यानंतर त्याची एक छान पारी करून घेतली आणि लाटून घेतलेला आहे. तर या पद्धतीने केल्यानंतर याला लेयर्स खूप छान सुटतात. आता इथे आपण काळे तीळ टाकू शकतो किंवा जे कांद्याचं बी असतं ते सुद्धा टाकलं तरी सुद्धा चवीला खूप छान लागते आणि दिसायला पण छान दिसतो हा पराठा. हा सुद्धा पराठा रेडी झालेला आहे, त्याला पण आपण खमंग भाजून घेतलेला आहे. आणि हा पराठा बघा तुम्ही दह्यासोबत खा, लोणच्यासोबत खा किंवा सॉससोबत खाल्ला तरी सुद्धा मस्त लागतो. तर बघा इथे सुद्धा आपण बाकीचे पराठे सुद्धा अगदी या पद्धतीने बनवून रेडी करू शकतो.
खूप छान लागतात चवीला, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.